नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज सकाळी मी जे तुम्हाला सांगत होते की रिझल्टवरनं काय पाहायचं, तर जे काय पाहायचं त्या रिझल्टवरनं मार्केटनी पाहिलं आणि आज मार्केट अकराशे पॉईंट रेडमध्ये गेलं आणि पहिलं जे सहाशे पॉईंट ग्रीनमध्ये होतं तेही पॉईंट संपले. म्हणजे जवळजवळ सोळाशे ते सतराशे पॉईंट आज मार्केट पडलं. मग रिझल्टवरनं मार्केटनी काय पाहिलं, तर जे बँक सगळे रिझल्ट आत्ता येत आहेत त्या रिझल्टमध्ये पॉझिटिव्हली सरप्राईज केला आहे असं फक्त ओरॅकलच्या रिझल्टनी झालं आहे, बाकी कुठलेही रिझल्ट असे आले नाही. शिवाय जे बँकांचे रिझल्ट येत आहेत त्याच्यामध्ये बँकांचं निम म्हणजे नेट इंटरेस्ट मार्जिन हे कमी झालेलं आढळत आहे. ज्या रिझल्ट जसे यायला हवेत तसे येत नाही. आता हे इंटरेस्ट मार्जिन कमी का होत आहे, तर जे इंटरेस्ट द्यावं लागतंय ते आणि जे इंटरेस्ट मिळतंय ते याच्यातला फरक कमी झाला आहे. आता हा फरक कमी का झाला, तर बँकांमध्ये व्याज कमी मिळत आहे म्हणून बँकेत पैसे डिपॉझिट करण्याच्या ऐवजी लोक सध्या शेअर मार्केटमध्ये येत आहेत. शेअर मार्केटमध्ये बँकेच्या व्याजापेक्षा अधिक फायदा होतोय, त्यामुळं कासा डिपॉझिट जी बँकांची आहे, करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट डिपॉझिट, ही कमी व्याज द्यावं लागतं, त्यामुळे फायदा वाढतो किंवा निम वाढतं. तर ही जी डिपॉझिट्स आहेत ती डिपॉझिट्स प्रत्येक बँकांची कमी होऊ लागली आहे आणि त्याचा परिणाम हा आजच्या मार्केटवर झाला आणि आजच्या मार्केटवर परिणाम झाल्यामुळे सोळाशे ते सतराशे पॉईंट जवळजवळ मार्केट पडलं. म्हणजे रिझल्टवरनं काय बघायचं याचं सकाळी मी उत्तर दिलं होतं, पण ते तुम्हाला प्रत्यक्षात दिसू शकलं. एक नोव्हा ॲग्रीटेक म्हणून I P O आला आहे. हा एकशे चव्वेचाळीस कोटींचा I P O आहे. त्याचा प्राईस बँड एकोणचाळीस ते एक्केचाळीस एवढा आहे. तीनशे पासष्ट शेअरचा लॉट आहे.
आणि ही कंपनी क्रॉप प्रोटेक्शन, न्यूट्रिशन आणि सॉईल हेल्थ म्हणजे मातीचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टीने काम करते. त्यामुळे हा I P O तीनशे पासष्ट शेअरचा लॉट आहे. हा I P O एकोणचाळीस रुपयापासून एक्केचाळीस रुपयापर्यंत त्याचा प्राईस बँड आहे. सातशे वीस प्रॉडक्ट्स या कंपनीचे रजिस्टर झालेले आहेत. एल अँड टी हेवी इंजिनिअरिंगला हजार कोटी ते दो अडीच हजार कोटी या लिमिटमध्ये ऑर्डर मिळाली. झी एंटरटेनमेंटमध्ये मोठं डील झालं आणि त्यांचा शेअरही झीचा खूप पडला. मेडी ॲसिस्ट हे नवीन आज लिस्टिंग झालं. नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर चारशे साठ रुपयाला तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर चारशे पासष्ट रुपयाला लिस्टिंग झालं. बहुतेक लोकांना चांगल्यापैकी लिस्टिंग गेन झाले. सरकारने सोनं आणि चांदीवर जी इम्पोर्ट ड्युटी लावतात, बार आणि कॉईन याच्यावरती साडेबारा टक्क्यावरनं पंधरा टक्के केली. पी एस पी प्रोजेक्ट्स यांना डेअरी प्लांटसाठी गुजरातमध्ये ऑर्डर मिळाली. ग्रीव्ज कॉटन, ग्रीव्ज कॉटनची एक सबसिडियरी आहे ग्रीव्ज फायनान्स, हिने इलेक्ट्री पी सी ई यांच्याबरोबर करार केला. ई व्ही फायनान्सिंगसाठी हा करार करण्यात आला. महिंद्रा लॉजिस्टिक्स यांनी महाराष्ट्रामध्ये सहा पॉईंट पाच lakh square feet warehouse launch केलं. वर्षाअखेरीला ही वेअरहाऊस सुरू होती. ऑटो आणि इंजिनिअरिंग सेक्टरसाठी उपयोगी असणारं हे वेअरहाऊस आहे. व्हॅस्कॉन इंजिनिअरिंगला कॅप जेमिनाय टेक्नॉलॉजीकडून चारशे सोळा कोटींची ऑर्डर मिळाली. हिरो मोटोनी नवीन एक्स्ट्रीम एकशे पंचवीस आर ही मोटरसायकल लॉन्च केली.
ग्रॅन्युअल्सचा रिझल्ट चांगला लागला, त्यांचे प्रॉफिट्स वाढले, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. इंडोको रेमेडीज यांचं प्रॉफिट कमी झालं, मार्जिन कमी झालं, पण रेव्हेन्यू वाढलं. इन्फीबीम इन्फीबीमचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. अशोका बिल्डकॉन यांना सिडकोकडून सहाशे बासष्ट पॉईंट पंचावन्न कोटीच्या प्रोजेक्टसाठी एल वन मिळालं. V S T industries V S T इंडस्ट्रीजचं profit margin कमी झालं, त्यांचंही रेव्हेन्यू वाढलं. लुडलो ज्यूटचा अतिशय खराब रिझल्ट आला. एक कोटी नफा होता, त्याचा अडीच कोटी तोटा झाला, इतका खराब रिझल्ट आला. नवकर कॉर्पोरेशन ही पण फायद्यातून तोट्यात गेली. कोलते पाटील यांना पाचशे पंचेचाळीस कोटीची दोन रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट मिळाली. सेंचुरी इन्का यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू पण कमी झालं. R E C R E सीचं जे उत्पन्न होतं ते तीन हजार पाचशे पंचवीसवरनं चार हजार एकशे एकोणसाठ एवढं झालं आणि त्यांचं प्रॉफिट दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तरवरून तीन हजार दोनशे एकोणसत्तर एवढं झालं. पण या सगळ्यांची फायनान्स कॉस्ट वाढली म्हणून आज P F C, R E C दोन्हीही कंपन्यांचे शेअर जवळजवळ तीस ते पस्तीस रुपयांनी पडले. आज सगळे रेल्वेचे शेअर पडतच होते. मी दोन तीन दिवसापूर्वीच्याच कमेंटमध्ये सांगितलं होतं की सावध राहा, अव्वाच्या सव्वा शेअर वाढतायत, त्यामुळे सावधानतेने ट्रेड करा. आणि आज सगळे रेल्वेचे शेअर सपाटून पडले. या यांचं जी फायनान्स कॉस्ट आहे ती वाढल्यामुळे या शेअरवर परिणाम झाला. अर्निंग ग्रोथच्या मानाने सध्या जे मार्केटचं व्हॅल्युएशन आहे ते मार्केटचं व्हॅल्युएशन जास्त आहे, म्हणजे मार्केट महाग आहे.
म्हणजे किती बाबा किंमत झाली आहे शेअरची, त्या प्रमाणात त्या कंपनीची मिळकत आहे का याची सांगड घातली जात असते. ती सांगड सध्या बसत नाही आहे म्हणून मार्केट पडलं. C G power C G पॉवरचा प्रॉफिट खूप वाढला, दोनशे अठ्ठावीस कोटीचा सातशे अठ्ठेचाळीस कोटी झाला. रेव्हेन्यू एक हजार सातशे त्रेपन्नवरनं एक हजार नऊशे एकोणनव्वद झाला. त्यांनी दीड रुपया लाभांश दिला. टिप्स इंडस्ट्री यांनी तीन रुपये डिव्हिडंड दिला, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. ॲपकोटेक्स यांनी पण दोन रुपये डिव्हिडंड दिला, पण प्रॉफिट कमी झालं आणि रेव्हेन्यू वाढलं. अंबर एंटरप्रायझेस अंबर एंटरप्रायझेसनी साऊथ कोरियाची कंपनी कोरिया सर्किट हिच्याबरोबर करार केला. ओरिएंटल बेल ही फायद्यातून तोट्यात गेली. त्याचबरोबर मार्केट संपल्यानंतर टाटा एलेक्सीचा रिझल्ट लागला. टाटा एलेक्सीचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन मात्र कमी झालं. आणि लुपिनच्या एका औषधाला यू एस एफ डी एकडून परवानगी मिळाली. रॅलीज इंडियाचा पण रिझल्ट आला. रॅलीज इंडियाचं प्रॉफिट वाढलं, मार्जिन वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं. सोना बी एल डब्ल्यू सोना बी एल डब्ल्यूचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. कर्नाटक बँक कर्नाटक बँकेचा थोडा रिझल्ट खराब म्हणता येईल, कारण त्यांचे एन पी ए वाढले. त्यांचं प्रॉफिट तीनशे पॉईंट सत्तर कोटीवरनं तीनशे एकतीस कोटी एवढं झालं. Net in N I I म्हणजे नेट इंटरेस्ट इन्कम आठशे चौतीस पॉईंट आठवरनं आठशे सत्तावीस पॉईंट सहा कोटी एवढं झालं. पण N P A gross N P A तीन पॉईंट सत्तेचाळीसवरनं तीन पॉईंट चौसष्ट झाले, तर नेट एन पी एसुद्धा वाढले, एक पॉईंट छत्तीसवरनं एक पॉईंट पंचावन्न एवढे झाले.
आणि आज आणखीन एच डी एफ सी बँकेचा शेअर खाली गेला. जवळजवळ एक हजार चारशे पंचवीसच्या स्तरावर आज एच डी एफ सी बँकेचा शेअर गेला. जिथपर्यंत मार्केटचं अर्निंग आणि मार्केटचं व्हॅल्युएशन टॅली होत नाही तिथपर्यंत मार्केटमध्ये अशाच पद्धतीने पडझड चालू होईल. ज्या वेळेला अर्निंग आणि व्हॅल्युएशन सारखं होईल तेव्हाच परत मार्केट तेजीच्या बाजूला वळेल. अजून बऱ्याच मोठ्या कंपन्यांचं रिझल्ट यायचे, ते रिझल्ट झाल्यानंतरच मार्केट स्टेबल होईल असं वाटतंय. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. नमस्ते.